यानंतर मी आमंत्रित करते या अहमदनगर अहिल्यानगरचे जायंट किलर खासदार अहिल्यानगीर आपल्या सर्वांशी संवाद साधताय या आनंदोत्सवाच्या माध्यमातून सर्व सामान्यांचं सरकार पुन्हा एकदा इथं स्थापित करताना आदरणीय पवार साहेबांचे विचार घेऊन लढा देणारे खासदार निनयजी लंकेश आहे राम कृष्ण आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम होत आहे आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष पाटील साहेब ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी सर्वच नवनिर्वाचित खासदार अरे मित्रांनो हे तो टेलर आहे पिक्चर अभी बाकी है विधानसभा अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट तिफाच उडाला अरे पवार साहेबांचा नाद करता काय नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांना होले भले थकले सगळ्यांना विनंती आहे आता मुंबई वर झेंडा आणि डायरेक्ट भाऊ मतानीच असा खटका पडला पाहिजे ना तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबई वर विधानसभेमध्ये फडाकला पाहिजे सिट्ट्या मारल्याने घोषणा देऊन जुळत नाही आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा अनेक सगळ्यांनी जातानी खुनगाड बांधायची मी माझ्या मतदार संघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही ही सगळ्यांनी खूनगाड बांधायची त्यात मी सुद्धा असणारे मी तर साहेबांना शब्द देतो बाराचे बारा साहेब आणून घाली तो बाराचे बारा, बारा, ची बारा। निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो तुम्ही काय काळजी करू नका मी तर कसा माहित आहे ना डायरेक्ट डासा कोल्या भरूचा पुढल्याचा डायरेक्ट आउटच मुळ काय काळजी करू नका पण खरंच मी साहेब मुळ का खासदार झालो रे मी खासदार झालो मी तर बऱ्याच जणांना विचारलं मी खरंच खासदार झालो का काय त्याला अरे ये झालो दा ना खासदार तू मग नंतर तात्यांना विचारलं म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही बदलायचं म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले पण ते कस आहे किलोचा असला पण का असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला डायरेक्ट असच आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय आता विधानसभेसाठी तयारी लागायचं आणि तुम्ही तर असं मला कु घेतलं ना पहिल्या दिवसापासून डोक्यावर घेतलं ना सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकीतो आता दिल्लीत आम्हाला पाठवलं ना आठ जणांना बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाठित संसदांनी येतं आमचं कस आहे आमचं काम हातके काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला मी कालच साहेबांना विचारलं हे जरा आचारसंहिता नियम मला एवढं कळत नाही म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दुधवात दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी हे मला म्हणलं जरा कळ काढ दिल्लीला जा सर्टिफिकेट घेऊन ये आणि मंगल म्हणलं तुला त्याच्याशिवाय काय तुला दम दमनी नाही मुळ एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय निम्मा अंदाज घेतला मी एकूणच कस जायचं कुठल्या मार्गे जायचं पण बरोबर करीत असतो काळजी करू नका आपण काम करणारा माणूस आहे काम करून दाखवणारा माणूस आहे ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन साहेबांच्या आशीर्वादासाठी पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी पवार इज द पॉवर आणि सगळ्यांचा नात करायचा सगळ्यांचा पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भल्यांना हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार आता लय जणांना बोलायचं सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो थांबतो राम कृष्ण हरी जय राष्ट्रवादी महिलांच्या आणि यानंतर मराठी माणसाचा स्वाभिमाना जपणारे मराठी महाराष्ट्र राज्यातले लोकप्रिय असे नेते सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते या आनंदोत्सवा प्रसंगी आपले विचार व्यक्त करण्यासाठी सगळ्यांना विनंती तुम्ही सगळे पवार साहेबांवर प्रेम करताना हातवर करा बरे एकदा पहिल्यापासून कड सगळे हात वर, कर वर करता केला ना पवार साहेबांवर प्रेम करताना आता सगळ्यांनी जाता जात खूनगाड काय बांधायची आता विधानसभा आणि पवार साहेबांचं शेवटचं भाषण होऊच तरी एक जरी कार्यकर्ता पवार साहेबांच्या परिवारातला उठला ना तिथं गेट वर्षी लावलेला आहे बघा ध्याना धारा मग